सोलापूर शहरात सलग सहाव्या दिवशी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. आज रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अचानक तुफान पावसाला सुरुवात झाली. काही मिनिटातच पावसाचा जोर वाढला आणि रस्त्यांवरून पाणी वाहू लागलं. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. मागील काही दिवसांपासून सोलापूरमध्ये संध्याकाळी पावसाची सवय झाली आहे. काल शनिवारी सायंकाळी देखील 4:30 ते 5:30 या एका तासात तब्बल 21 मिमी पावसाची नोंद झाली होती. हवामान विभागाने यापुढील 4 दिवस सुद्धा अशाच प्रकारच्या वातावरणाचा इशारा दिला असून पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पावसाचा हा धुमाकूळ सोमवार 25 ऑगस्टपासून सुरू आहे. या कालावधीत काही दिवस तर काही दिवसभरात रिमझिम अथवा मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला.